लोकसंस्कृती आणि परंपरेचा वारसा जपणारा हादगा उत्सव सलग दहा वर्षापासून होतोय साजरा. विद्या मंदिर हूनगीनहाळ शाळेत मुलांच्या सृजनशीलतेतून साकारतो परंपरेचा जिवंत रंग. शिक्षकांचे योगदान आणि विद्यार्थ्यांचा उत्साह बनला लोकपरंपरेचा साक्षीदार. गडहिंग्लज तालुक्यातील विद्या मंदिर हूनगीनहाळ शाळेत गेली दहा वर्षे सलग साजरा होणारा हादगा उत्सव हा केवळ एक शालेय उपक्रम नाही, तर आपल्या लोकसंस्कृतीचे आणि परंपरेचे जतन करणारा एक जिवंत सांस्कृतिक सोहळा ठरला आहे. हस्त नक्षत्राच्या आगमनानंतर आणि परतीच्या पावसाच्या सुरुवातीला या उत्सवाचा उत्साह गावभर दरवळतो. शाळेतील विद्यार्थ्यांनी फळ्यावर हत्तीचे चित्र रेखाटून त्याभोवती पारंपरिक पद्धतीने फेर धरून गाणी म्हणण्याचा हा उपक्रम वर्षानुवर्षे सुरू आहे. नैसर्गिक शक्ती, पर्जन्य देवता यांना साद घालत मुलं पारंपरिक, विडंबनात्मक आणि मनोरंजनात्मक गाणी म्हणतात. हा सोहळा विद्यार्थ्यांच्या स्मरणशक्ती, पाठांतर कौशल्य आणि व्यक्तिमत्व विकासालाही चालना देतो, असे मत शिक्षक महेश घुगरे आणि मुख्याध्यापक मारुती घोलराखे यांनी व्यक्त केले. या उपक्रमाची सुरुवात या शाळेत शोभा रावण या शिक्षिकेने केली. त्या सेवानिवृत्त झाल्यानंतरही आणि कोणतीही महिला शिक्षिका नसतानाही हा उपक्रम अखंडपणे सुरू ठेवण्याची जबाबदारी मुख्याध्यापक घोलराखे आणि घुगरे यांनी घेतली. हे त्यांच्या संस्कृती प्रेमाचे खरे उदाहरण आहे. हादगा म्हणजे शेती, स्त्री शक्ती आणि निसर्ग यांच्यातील नाते जपणारा एक लोकपरंपरेतील उत्सव. महाराष्ट्राच्या काही भागात याला भुलाबाई किंवा हादगा खेळ म्हणतात. मुलं मातीच्या मूर्ती, फुलं, झाडांच्या फांद्या आणि हाताने रंगवलेल्या प्रतिमांचा वापर करून हा खेळ साजरा करतात. यातून स्त्रीत्वाचा सन्मान, निसर्गाशी नाते आणि सहजीवनाची भावना व्यक्त होते. आजच्या डिजिटल युगात जेव्हा लोकसंस्कृती आणि ग्रामीण परंपरा लोप पावत आहेत, अशावेळी हुनगिनहाळसारख्या ग्रामीण शाळेत परंपरेला जपणारा हा उत्सव साजरा होतो, हे कौतुकास्पद आहे. हा उपक्रम केवळ मुलांच्या सर्जनशीलतेला वाव देत नाही, तर त्यांच्यात आपली संस्कृती, आपली ओळख याची जाणीवही रुजवतो. हादगा उत्सव म्हणजे संस्कृतीचे कोंदन, निसर्गाची वंदना आणि समाजातील एकात्मतेचा उत्सव आणि हुनगिनहाळची ही शाळा आज त्या परंपरेचा जिवंत साक्षीदार ठरली आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.